देशातील विविध भागात पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक भागात पूर सदृश परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. सोशल मीडियावरती आपण अनेक थरारक व्हिडिओ पावसासंदर्भातले पाहत असतो. अनेक ठिकाणी दुर्घटना घडल्याच्या बातम्या देखील आपण पाहतोय. अशातच आणखी एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मात्र या व्हिडिओत असं आपल्याला काय पाहायला मिळणार आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जीवन आणि मृत्यूच्या दरम्यान आपण जे क्षण जगतो ते खरं आयुष्य असतं. जीवन मृत्यू हा आयुष्याचा अंत आणि आरंभ असं म्हटलं जातं. असं म्हणतात, आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदानं जगता आला पाहिजे, कारण मृत्यू कधी काळ म्हणून समोर येईल सांगता येत नाही. अनेकदा लोकांच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा मृत्यूशी सामना होतो. काही जण मृत्यूच्या दारातून परत येतात. अनेकांचे असे अनुभव आपल्याला नेहमी ऐकायला किंवा पाहायला मिळतात. दरम्यान अशाच एका क्षणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये नदीवरच्या एका ब्रिजवरून ट्रेन जात असतानाच ब्रिजचा पाया कोसळला. त्यानंतर काय झालं हे देखील आपण पाहू शकतो. himachal pradesh आतील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. धोधो पडणाऱ्या पावसामुळे दरडी कोसळण्याच्या घटनाही दररोज समोर येत आहेत. अशीच एक घटना कांगडा येथील जम्मू रेल्वे मार्गावरती घडली आहे. हजारो प्रवाशांनी भरलेली ट्रेन पुलावरून जात असताना रेल्वे पुलाच्या पायाचा मोठा भाग पाण्यात वाहून गेला असल्याची घटना घडली. himachal pradesh आतील कांगडा जिल्ह्यात हजारो प्रवाशांना घेऊन जाणारी एक ट्रेन एका दुर्घटनेतून वाचलेली आहे. ही घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे, ज्यामुळे रेल्वे पायाभूत सुविधा आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त केली जाते. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ट्रेन रेल्वे पुलावरून हळूहळू पुढे जात असल्याचं दिसून येत आहे, तर चक्की नदी खाली वाहत आहे. ट्रेन पुढे जात असताना नदी काठाजवळील पुलाच्या पायाचा एक भाग अचानक तुटतो आणि जोरदार प्रवाहात वाहून जातो. काही क्षणानंतर तळाचा आणखी एक भाग नदीत कोसळतो. एका सेकंदात आपला मृत्यू चुकतो, नाहीतर मोठा अपघात झाला असता. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावरती काटा येत आहे. व्हिडिओ पाहून नेटकरीही चांगले चक्रावलेले आहेत. अहवालात असं म्हटलंय की कुणीही जखमी झालेलं नाहीये किंवा रुळावरून घसरले देखील नाहीयेत आणि ट्रेन सुरक्षितपणे पूल ओलांडण्यात यशस्वी झाली आहे. व्हिडिओ ॲट एम पिक्सेल सबी या प्रोफाईलवरून पोस्ट करण्यात आलाय. व्हिडिओवर कमेंट करताना एक जण म्हणतो की मृत्यूच्या दारातून परत आलो, दैव बलवत्तर म्हणून वाचलो.